अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मागे एका व्हिडिओ क्लिपमध्ये मी असं सांगितलं होतं की 3379, 3361, 3261, H973, 1948, 1901 हे जे अंशतः अनुदानितचे सर्व लेखाशीर्ष आहे यांना भरपूर पैसा सोडला आहे. नेमकं 3379चा प्रॉब्लेम सध्या झाला, याचं कारण असं की वित्त विभागाने पुरवणी मागणीत जी 100% मागणी मंजूर झाली ती पूर्णपणे न पाठवता फक्त 65% पाठवली आणि म्हणून उर्वरित 45% रक्कम जी आहे ती रक्कम जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात 27-28 तारखेपर्यंत सोडण्याचा प्रयत्न करतो. आता एक लक्षात घ्या की सगळे हेड, अंशतः अनुदानितचे सगळे हेड आणि अनुदानितचे म्हणजे 576, 549, 478, 531, 558, 502, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा त्याचंही लेखाशीर्ष, या सगळ्याच्या सगळ्या लेखाशीर्षांना अनुदानितच्या आणि अंशतः अनुदानितच्या भरपूर पैसा सोडला आहे. आपलं सगळ्यात मोठं हेड जे आहे ते आहे 442. या 442 ला आज 2415 कोटी 57 लक्ष 93 हजार इतकी मोठी रक्कम सोडली आहे. हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी आहे की सगळ्या लेखाशीर्षांना 0511 बोलायचं राहिलं. आता एखादं लेखाशीर्ष माझ्याकडून सुटलं असेल तर मला असं विचारू नका की हो याचं काय. सगळ्या लेखाशीर्षांना भरपूर पैसे पाठवले आहेत. आता तुमचे थकीत बिलं, मेडिकल बिलं, डीएचे अरियर्स, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता हे सगळेच्या सगळे देयक निघू शकतात. तुम्ही फक्त प्रयत्न करा, काढायचा प्रयत्न करा. हे देयके काढण्यासाठी कोणालाही लाच देऊ नका. कुठे अडचण आली तर आपापल्या संबंधित आमदाराला संपर्क करा. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.